का आज दमला का?
नाही दमायचं काय त्यात. बोला ना तुम्ही.
नाही नाही का एक कसं आहे, काल आपला निम्मा झाला ना अनुभव नेपाळचा.
<chuckles> हो, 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 हो.
नंतर पुढचे मी ते अनुभव शेअर करणार होते माउंट एव्हरेस्टचा.
हो, हो. करा ना.
हा, माउंट एव्हरेस्टचा आणि ते तिथं काठमांडूच्या तिथं चंद्रा हिल्स एरिया आहे.
हां. अच्छा. हां, हां, हां.
हा, तर त्या दोन्हीचे जे फोटोग्राफ्स जिथं हे घडलं ते मी तुम्हाला मी टाकलेले आहेत व्हॉट्सअपवर.
हां. हो, हो. पाहिले, पाहिले मी. हां.
हा, तर याच्यामध्ये पहिला अनुभव शेअर करते मी चंद्रा हिल्स.
हां, हां.
तर काठमांडूमध्ये असं हिल एरिया, काठमांडू स्वतः हिल एरियामध्ये आहे, पण त्याच्यामध्ये जर वरती अजून साधारण एक एक काठमांडू पासून एक किलोमीटर अंतरावर असं वरती रोपवे न जावा जायला लागतं.
हां. बरोबर. हो, हं. हां. हां. बरं.
तर तिथं तर सिटीच्या बाहेर तर तिथं चंद्रा हिल्स रिसॉर्ट म्हणून आहे.
हं. हां. ओह! अच्छा. हं.
हा, तर त्या सिटीमध्ये कसं आहे, त्यांनी एक तर तिथं पर्यटन याला काठमांडूमध्ये स्वतःच काय असं स्वतःच काय हे नाही आहे, पर्यटनावर सगळं अवलंबून आहे.
हं. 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 बरोबर. हां, हां, हां.
आणि हा आणि तिथं त्यांनी तो हिल एरिया पर्यटनासाठी रिसॉर्ट म्हणून विकसित केलेला आहे. आणि तिथं वरती ना एका अशी शंकराचं देऊळ आहे जुनं.
हां, हां. अच्छा. हां, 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 हां.
हा, जुनं शंकराचं देऊळ आहे आणि समोर मारुतीची मूर्ती आहे.
हं. अच्छा. हं.
आणि हा आणि मग वरती गेलं ना असं संबंध आजूबाजूला बघितलं तर मी खाली सबंध नेपाळचं दृष्ट दृश्य दिसतं.
हं.
ते मी तुम्हाला फोटो टाकलाय ना, ते सगळं नेपाळचं खालचा एरिया आहे तो.
अरे बापरे! ओह! अच्छा. हं.
आणि ते हा आणि ते सगळं मग ते त्या एरियामध्ये त्यांनी सांगितलं की हा खूप छान छान आहे, तुम्हाला एक्सपिरियन्स चांगला येईल. ठीक आहे म्हणून हा त्याने ड्रायव्हरनं सांगितलं मला.
अच्छा. हं.
मी म्हटलं मग चंद्रा हिल्स हे याच्यावर बरोबर त्यांनी मला सोडलं म्हणजे हे आणि जायला वरती वरच्या साईडला ना असं पाळ पाळणे आपण काय म्हणतो त्याला, पाळण्याला काय म्हणतो, असं रोपवे आहेत.
हां. हं. हं. हां. अगदी. अच्छा. हां.
रोपवे आहे. मग रोपवे आणि त्यावेळी काय अकस्मात काय झालं, ढग आणि याचं कसं हिल एरियामध्ये काठमांडू असल्यामुळे त्याचं हवामान अकस्मात बदलतं.
हां. हां. हां.
म्हणजे लगेच पावसाळा सुरू होतो, लगेच उन्हाळा हो सुरू होतो.
अरे बापरे!
म्हणजे असं काय लगेच फॉग येतो.
अरे! अरे बापरे! हं, हं.
असं म्हणजे नो No guarantee of weather. म्हणजे वेदर कसं असेल असं सांगता येत नाहीये.
अरे बापरे! हं. सांगताच येत नाही. अच्छा. हां, हां.
मग या टाईपमध्ये आणि बरोबर मी ज्यावेळी साधारण मी दहा बारा अकरा दहा साडे दहा अकराच्या दरम्यान मी वरती असं हिल स्टॉपवर रोपवेनं हे केलं, जायला निघाले.
हं, हं.
पण त्याच्यामध्ये माझ्या लक्षात आलं नाही की माझं हे याचं चार्जर, म्हणजे माझं मोबाईल फक्त काहीतरी पंधरा पंधरा ते वीस टक्केच होता.
अच्छा. अरे, अरे! हां, हां, हां.
आणि मी किती प्रयत्न आणि काय होतं चार्जर की जो चार्जर होता तो बाद झालेला होता त्याचं. त्यामुळं त्याचं त्याचं हे झालं, चार्जर मोबाईलचं चार्जिंग झालं नव्हतं.
ओह! हां, हां, हां.
आणि हां, या सगळ्या नादामध्ये ना चार्जर नवा चार्जर घ्यायचंच विसरून गेलेले ना.
हं.
आपण नेहमी एक एक चार्जर बरोबर ठेवतो ना.
बरोबर. हो, हो.
मग त्यामुळं मी केलं की आता हा जो चार्जर आपल्याकडं वीस टक्के मोबाईल आहे तोच पुरवून पुरवून वापरायचा.
हां. वापरायचा. अरे बापरे!
आणि याच्यामध्ये मी विसरून गेले की काठमांडूमध्ये एकतर मी कुठल्या हॉटेलमध्ये विचार मी हे पण विसरून ड्रायव्हरला सांगायचं विसरून विचारायचं विसरून गेले कुठल्या हॉटेलमध्ये मी उतरले आहे, ते कुठल्या एरियामध्ये आहे आणि हा सगळ्या गोष्टी आणि त्या हॉटेलचं नाव गाव पत्ता काहीच नाही मला माहीत.
हां. अरे! अरे!
त्यांना सांगितलं मॅडम तुम्ही जाऊन या वरती आणि मी निघाले.
अय्या!
आणि हा आणि मी सगळं विसरून गेले की बाबा त्याला विचारायचं म्हणून.
<chuckles> हो.
आणि मग वरती गेले तर तिथं हिल टॉपवर बघा खूपच छान फॉग येत होता, सगळा सगळीकडे फॉग होता.
हं. अरे वाह!
त्या फोटोमध्ये दिसतंय फॉगी वगैरे.
हां, हां. हो, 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 हो.
आणि हा आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथून म्हणजे पाऊस सुरू झालेला होता.
हं.
आणि त्या पाऊ पावसामुळे काय खालचं वगैरे सगळं काय एवढं सगळं आपण जसजसे फवारे पांढऱ्या ढगाचे असतात असं सगळं दिसत होतं.
अच्छा, हं. दिसत नसेल. हां, हां, हां.
आणि मग वरती मग जरा देवाचं ते शिवाचं दर्शन घे वगैरे. आणि तुम्हाला सांगते इतकं त्याच्यानंतर एक पा दहा पंधरा मिनिटं
हं. हं. हां.
बरं हे ऊन ऊन पडलं आणि तुम्हाला ऊन पडलं ऊन.
अरे! <laughs> अरे बापरे!
आणि हा आणि त्या उन्हामध्ये तुम्हाला सांगते एक वीस पंचवीस मिनिटं इंद्रधनुष्य मला दिसलं.
अरे वाह!
म्हणजे वरनं म्हणजे त्या खाली नेपाळ काठमांडूच्या तिथं वरनं खाली असं पर्यंत जाणारं इंद्रधनुष्य दिसलं. पण माझ्याकडं <chuckles> मी म्हणलं देवाची इतकं सुंदर ते दृश्य होतं नॅचरल इंद्रधनुष्याचे कलर्स.
वाह! हो, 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 हो.
म्हटलं देवाचे आभार म्हटलं, स्वामीचे म्हटलं स्वामी मला. पण तो कसं आहे त्यावेळी माझ्या हे करण्यासाठी काय झालं, फोटो काढता काढता एक दहा पाच दहा फोटो काढले मी आणि माझं कम्प्लिटली ऑफ झाला, सायलेंट मोडमध्ये गेला.
<chuckles> हं. हां. अरे!
म्हणजे ते जे इंद्रधनुष्याचे वगैरे होते मला टिपायला मिळाले नाहीत माझ्या मोबाईलमध्ये.
अरे, अरे, अरे! हां.
अ, स्टेशन. मग आता विचार केला की मग आता तिथं मी थोडंसं अ, गुरखा टाईपच्या व्हेजिटेरियन जेवण मिळत होतं ते मी घेतलं आणि आता म्हटलं तीन साडेतीन चार वाजता आपण खाली येऊया.
हं. हां. हां, हां.
आणि बघते तर माझा मोबाईल कम्प्लिटली ऑफ झालेला आता. एक तर ड्रायव्हर खाली, मग त्याला कसं एक तर त्याची गाडी अ, अर्धा किलोमीटरवर त्यानं लावलेली असेल.
अरे बापरे! हां.
मग अशा वेळी आपण कसं बोलवायचं ना?
हो.
आणि हजारो गाड्या लागलेल्या असतात.
बरोबर, हो. हो.
त्याच्यामध्ये त्याची गाडी कशी, आपली गाडी कशी ओळखायची ना?
हं, हो ना.
तिथं कॉन्टॅक्ट काय नाहीये. मग आता अशा वेळेला म्हटलं बाई, डोक्यामध्ये म्हटलं माझं स्वामी म्हटलं हे सगळं तुमच्याच हातात आहे.
हो. हं.
आता मला नाव, गाव, पत्ता काहीच माहित नाही आपल्याला.
<chuckles>
एक तर आपण आहे दुसऱ्या नेपाळमध्ये आणि तिथलं एक तर हे सगळ्या गोष्टी म्हणजे एन्जॉय केलेलं सगळ्यात खाडकन डोळे माझे उघडले.
हो, <unintelligible> बरोबर, हो. <unintelligible> खरं.
म्हटलं त्याच्या बरोबर माझा एक पत्ता तरी घ्यायला पाहिजे होता ना त्या हॉटेलचा वगैरे.
अच्छा. हां. हां, हां.
मग तिथं मी विचारलं की सिक्युरिटीला विचारलं की बाबा मला चार्जर द्या, माझा मोबाईल बंद पडलेला आहे वगैरे. ते म्हणाले इथं अलाव नाहीये चार्जर वगैरे.
हां.
मग आता मी म्हटलं जाऊ दे, आता कुठं तरी खाली गेल्याशिवाय आपल्याला चार्जिंग होणार नाही.
अगं बाई! हं. हां, हां, हां.
मग आता मी म्हटलं स्वामी तुमच्याच हातात सगळं.
हां.
आणि मग मी खाली म्हणजे तिथून खा म्हणजे त्या चालत चालत हिल्स वरून परत याच्यामध्ये रोपवे मध्ये बसून खाली आले मी.
हं. हां. हं. हां.
आणि येता येता मी तोच म्हणजे बघत होते नेपाळच्या सिटीमध्ये वगैरे कसं सौंदर्य वगैरे सगळं फॉग वगैरे होतं.
हो, हो, हो.
पण मनामध्ये स्वामी स्वामी काहीतरी करा मला, आणि तुम्ही मला परत जायचंय, मला इथंच अडकायचं नाहीये म्हटलं.
हां, हां. <chuckles> बरोबर. हां, हां, हां.
आणि साधारण वीस पंचवीस मिनिटांनी खाली उतरले आणि हे करत आले की म्हणजे उतरत उतरत पाहिल्या आले की आणि बघते तर गाडी घेऊन तिथं माझा ड्रायव्हर माझी वाट बघत उभा होता.
हां. हां. ओह!
<chuckles> स्वामीला म्हटलं Swami thank you very much, तुम्ही मला मला जे हवंय त्याची तुम्ही सोय करून ठेवलीत म्हटलं.
हां. <chuckles> खरं. खरं. <laughs> खरंच, खरंच, खरंच.
<chuckles> मग ते त्या ह्यानं ड्रायव्हरनं मला सांगितलं की मॅम, मी मग त्याला म्हटलं त्याचे आभार मानले, म्हटलं माझं हे सगळं मोबाईल हे झालं, त्याची हे उतरलं म्हटलं बॅटरी, आणि तेरे को कैसे कॉन्टॅक्ट करू.
हां. हां. हां.
तर त्यानं म्हटलं की मैंने आपको तीन चार बार कॉल किया लेकिन आप नहीं आपने आंसर नहीं दिया. तो मुझे पता था कि आपकी मोबाइल की बैटरी डाउन है, इसके लिए मुझे आप यहाँ पे आएंगे नहीं, इसके लिए मैं यहाँ मैंने देखा आपको, आप आ रही थी ना, तभी से मैं यहाँ पे वेट कर रहा हूँ म्हटलं तो.
हां. अय्या! <chuckles> हां. बापरे! बघा किती कमाल स्वामींना किती काळजी.
<chuckles> हो. हां, स्वामींना किती काळजी म्हटलं त्याच्यावर स्वामी स्वामींना म्हटलं धन्यवाद स्वामी.
<chuckles>
आणि <chuckles> खूपच म्हणजे हा एक अनुभव ते तुम्हाला फोटो शेअर केलेले आहेत. आणि दुसरे जे तुम्हाला दोन फोटो जे माउंटनचे पाठवलेले आहेत, तर ते पहिले दोन आणि मधल्यामध्ये तुम्हाला जो मधला जो आहे माउंटन तो माउंट एव्हरेस्ट आहे.
हां, हां, हां. हां, हां. हां. अच्छा! हां.
ते माउंटनचे पुढचे जे पिक्स आहेत, मागच्या साईडला जो दिसतोय तो माउंट एव्हरेस्ट आहे.
हं, हं. हं. अच्छा. हां, हां.
तर हा तर त्याच्या त्याच्या दुसऱ्या दिवशी मग मी तुम्हाला सांगितलं की त्याला माउंटन माउंटन ट्रॅव्हलिंग म्हणतात.
हां. अच्छा.
म्हणजे काठमांडू पासून काठमांडू मधून साधारण दोन
हं. हं. हं.
म्हणजे साधारण सकाळी छोट्या प्लेनमध्ये असं यांना आपल्या म्हणजे प्रवाशांना बसून ते सबंध असं वरती घेऊन जातात.
हं. हां. हां, हां, हां.
साधारण एक तासाचे तिथून सहाशे सहाशे सातशे किलोमीटरवर हे सर्व सर्व पर्वत रांग पर्वतरांगा आहेत.
बापरे! अच्छा, अच्छा.
आणि मग त्या पर्वतरांगांना नेऊन असं उंचावरून ते सांगतात.
हं.
त्यांनी असं मॅप देतात आपल्याला, हे माउंटन ते पंधरा वीस माउंटन्स जे आहेत मोठे मोठे, के टू असेल किंवा आपले माउंट एव्हरेस्ट असेल किंवा त्यांचे जे आहे दुसरे ते सगळे.
हां. अच्छा. हां, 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 हां. हां, हां. हां.
आणि मग ते सांगतात ते सांगतात की हे ऐसा आहे, हे माउंटन असं आहे, हे असं आहे म्हणून. मग ते आपण ते आपण फोटो काढतो त्याचा त्याच्या म्हणजे त्या तेवढ्या उंचावरून मी त्याचा मोबाईलनं फोटो घेतलाय तो.
हो. बरोबर. हं. बापरे! आणि तिथे ऑक्सिजनचा प्रॉब्लेम येतच असेल श्वासोश्वास घ्यायला?
हा तर नाही, ते म्हणजे आपण वरती जातो ना प्लेनमध्ये, त्यामुळं तिथं ऑक्सिजनचा काय प्रॉब्लेम नाही.
हां, हां, हां.
ज्यावेळी तुम्ही माउंट एव्हरेस्ट चढायला जाता ना त्यावेळी ऑक्सिजनचा प्रॉब्लेम असतो.
हां, हां, हां. अच्छा.
प्लेनमध्ये काय नाही आपल्याला, वी आर एन्जॉईंग the हे ना राईड, आपण एन्जॉय करू शकतो ना.
हां, हां, हां. अच्छा. बरोबर.
मग तशा तशी माझी मी त्याला जवळजवळ आता पंधरा हजार तिकीट होतं. आणि तशी हा तशी माझी मी ठरवलेलं की आता एवढा लांब आलोय तर आपण ती माउंट माउंटन राईड आपण घ्यायची म्हणून.
अरे बापरे! हं. बरोबर, हां.
आणि तसं मी त्यांचं म्हणजे हे इंटरनॅशनल नेपाळचं काठमांडूचं एर एअरप्लेन आहे आणि इकड इकडच्या साईडला डोमेस्टिक आहे त्यांचं, म्हणजे शहरातल्या शहरातल्या मध्ये.
हां. अच्छा डोमेस्टिक आणि ते अरे वाह! वाह! हां.
हा मग तिथं मग त्यांनी सांगितलं की सकाळी ती राईड जी आहे ती सकाळी म्हणजे सहा वाजल्या चार वाजल्यापासून सुरू होते.
अच्छा.
म्हणजे सहा वाजता पहिली राईड काय असते सहा वाजता तिथं निघते, म्हणजे सगळं चेकिंग वगैरे सगळं होऊन, आणि सहा ते सात वाजेपर्यंत तिथं जायला एक तासभर लागतो.
हं. हं. हं.
आणि तास तासानंतर सात नंतर काय होतं, हळूहळू धुकं निर्माण होतं त्याच्यामध्ये आणि ते सगळं कव्हर माउंट एव्हरेस्ट आहे ते कव्हर करू करतं.
बापरे! हां. बापरे! हां.
हा तर असं आहे. त्यामुळे त्यांनी साधारण सात साडेसातच्या दरम्यान सांगितलं तिथं आपल्याला ते सगळे बर्फ बर्फाचे जे आहेत म्हणजे बर्फाची ठिकरं आहेत ते दाखवतात.
हां. रांगा सगळ्या त्या. हां, हां. बरोबर. हं.
मग ते हा मग पहिल्यांदा त्याच्याप्रमाणे मला सांगितलं ड्रायव्हरने की मॅडम आपको कल सुबह चार बजे उठने का है और मैं आपको एर इधर हे आपले विमानतळावर तुम्हाला सोडतो म्हणून.
हां, हां. अच्छा. हां, हां.
ठीक आहे. मग मी सकाळी तीन वाजल्यापासून जागी सगळं नामस्मरण केलं स्वामींचं.
हं. हं.
स्वामींना म्हटलं मी आज मी माउंट एव्हरेस्ट बघायला जाणार आहे स्वामी, तुम्ही पण माझ्याबरोबर यायचं. तुला असं हे सांगितलं.
<laughs> हं.
आणि एवढ्या खरं आयुष्यामध्ये एकदाच एक्सपिरियन्स.
बरोबर.
त्यावेळी मला कळलं की मी इतके दिवस समजत होते की माउंट एव्हरेस्ट आपल्या भारतामध्येच आहे, पण त्याच्यानंतर मला कळलं की ते नेपाळमध्ये आहे म्हणून.
<chuckles> हां. हां.
आणि तिथून सगळे जे माउंट एव्हरेस्ट जाणारी लोक असतात ना, ते बेस कॅम्पला त्याच्या, ते पण याच विमानामध्ये असतात.
हो, हो, हो. हां.
म्हणजे त्यांचं दुसरं विमान असतं, तर ते लोकला नावाचं एक आहे.
एक मिनिट हं, एक मिनिट हं ताई. एक मिनिट हं जरा.
हा चालेल.
हां. अरे, दादांचा केंजळे दादांचा फोन होता. ठीक आहे मी नाही, नाही.
मग थोड्या वेळाने करू का?
नको, नको. बोला तुम्ही. हां.
हा तर तिथं हे जे विमान आहे बेस कॅम्प म्हणजे याच्यावरून काठमांडूवरून एक लोकला नावाचं एक ठिकाण आहे जिथं हा जिथं एव्हरेस्ट चढायला बेस कॅम्पला कनेक्टेड आहे ते, जिथं लो एव्हरेस्ट चढायला जाणारी लोक आहेत सगळी, ती त्या लोकला एरियामध्ये जा म्हणजे तिथं जातात आणि तिथून ते शेर्पाचं गाव जवळ आहे.
हां, हां. अच्छा. हां. अच्छा. हां, हां. हं. हां, हां, हां. ओह!
आणि मग तिथं ते शेर्पा त्यांना मिळतात आणि मग ते अ, सगळे एव्हरेस्ट चढायला बेस कॅम्प पासून सुरुवात करतात.
अच्छा. हं. अच्छा. हां, हां, हां.
आणि आमचं जे आहे ते माउंटन एरिया म्हणजे माउंटन हे आहे काय म्हणतात सहलीसाठी.
हं. अच्छा.
मग हां, मग तिथं त्यांच्या एक लोकलाला जाणाऱ्या हे म्हणजे बेस कॅम्पला जाणाऱ्या एव्हरेस्ट आणि एक माउंटन ट्रॅकिंगसाठी म्हणजे आमच्यासारख्या अशा दोन लाईन लागलेल्या.
हं, हां, हां. अच्छा. हां, हां.
आणि मग स्वामींचं सकाळी सकाळी उठल्या उठल्या काय करायचं तर स्वामींचं नाव घेत घेत गेले मी आणि सगळं चेकिंग वगैरे झालं आणि यती नावाच्या स्मॉल विमानामध्ये आम्हाला बसवलं त्यांनी.
हां, हं. हां. अच्छा. हां, हां.
आणि आम्ही तयारी वगैरे केलं तर ते अर्धा पाऊण तास झालं, एक तास झालं तर ते विमान उडच ना. नंतर हां, नंतर त्यांनी अनाउन्समेंट केली की त्या विमानामध्ये बिघाड झालाय.
अरे बापरे! हां.
म्हणून ते विमान हे करायचं नाही.
अरे!
मग त्यांनी आम्हाला परत उतरवलं.
बापरे!
आणि दुस दुस दुसरं बुद्धा नावाचं छोटं विमान होतं कंपनीचं, त्याच्यामध्ये नेऊन बसवलं.
हां. अच्छा. हं. हां.
आता या सगळ्या याच्यामध्ये वाजलेले साडेसात.
अगो बाई! <chuckles>
हां, साडेसात वाजले. आता कसं आहे त्याचं माउंटनचं पण स्वतःच्या कॅरेक्टरिस्टिक्स असतात ना.
हं. हो, हो. बरोबर.
साधारण सात, साडेसात, आठ नंतर त्याच्यावर बर्फ हे फॉग वरच्या साईडला यायला सुरू होतं आणि त्याच्यामध्ये त्यामध्ये ते लपले जातात.
हं. हो, बरोबर आहे.
आणि एकदा फॉगमध्ये ते सगळे बर्फाची लपले गेले की तुम्हाला एवढ्या लांबमध्ये जाऊन सुद्धा तुम्हाला काय शिखरं ती दिसत नाहीत.
हो. नाही दिसणार, बरोबर आहे.
हां, मग मी मी हे केलं. मग साडेसात ला आमचं विमान सुटलं. मग सा स्वामींना स्वामींना सारखं म्हटलं, स्वामी हे बघा मी आयुष्यात मी पहिल्यांदा आले इकडं आणि एवढ्या लांब मी आलेले आहे, तर कृपा करून मला ती सगळी जे बर्फाचे जे शिखरं आहेत माउंट एव्हरेस्टच्या आजूबाजूची वगैरे सगळे त्यांनी मॅपमध्ये दाखवलेले आहेत, ती सगळी मला बघायला मिळू देत.
अच्छा. हां. हां. हां.
मला डोळे भरून त्यांना पाहायचं आहे म्हटलं हिमालय. आणि मला हिमालयाबद्दल खूप आकर्षण आहे ताई.
<chuckles> आकर्षण आहे. अगदी, अगदी. खरं आहे.
हां, कारण it is the one of the best creativity of God ना.
हो, खरंच. किती सुंदर कलाकृती आहे ती.
हां, आणि ते हिमालयामध्ये वेगवेगळ्या सगळ्या बाजूना बघितलं तर तो अप्रतिम दिसतो.
हां. हो, हो.
मग आणि त्याच्यामध्ये ब अ, तुमचे सूर्याची किरण जर पडली तर ते अक्षय सोन्यासारखे सोनेरी अक्षरशः हळू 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 खूप सुंदर ते दिसतं.
हं. हां. हां. खरं आहे, खरं आहे. किती तुम्ही छान वर्णन करताय ताई.
मग असं हे बघितलं. अ
तुम्ही वर्णन किती सुंदर करताय म्हटलं.
हो ताई.
<chuckles>
आणि मग मी हे केल्यावर काय झालं बघितलं तर एवढ्यात वैमानिकाची अनाउन्समेंट झाली की विमान खराब असल्यामुळे नव्वद टक्के चान्सेस नाही आहेत की तुम्हाला शिखरं दिसण्याची.
हं. हां. हां. हां, हां, हां.
फक्त दहा टक्के गॅरंटी आहे की तुम्हाला ती शिखरं दिसतील माउंट एव्हरेस्ट.
हो, ओह!
आणि मग असं म्हटल्यावर मग मी म्हटलं की मी म्हटलं एवढ्या लांब आपण आलेलो आहे आणि आपल्याला परमेश्वर स्वामींना म्हटलं, स्वामी एवढ्या लांब मध्ये तर मी आलेले आहे आणि मी न न हे करता न बघता मी जाणार नाही, काहीतरी तुम्ही करा, पण मला ती माउंट एव्हरेस्टची शिखरं मला पाहायची आहेत.
हां. हां, हां, हां. हं. हां, हं. <laughs> हां.
असं मी समज अर्धा तास नामस्मरण केल्यावर हळूहळू तो फॉग होतो तो कमी व्हायला लागला आणि हळूहळू पाऊस म्हणजे हे होतं, हळूहळू तिथं ना असं सूर्याची किरण यायला लागली.
हां. अच्छा, हं. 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 अरे वाह!
हा, आणि मग त्यांनी हळूहळू मग ते एक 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 शिखर त्यांनी दाखवायला सुरुवात केलं.
हं.
आणि माउंट एव्हरेस्टच्या त्यांनी म्हणजे माउंट एव्हरेस्टवर सांगितलं की की पुढे दोन शिखर आणि मधला माउंट एव्हरेस्ट आहे.
हां, हं. हं.
ती बघितल्यावर माझ्या डोळ्यावर विश्वासच बसेना.
हां, हं.
आणि तसं काय मोठे असं कसं आहे मोठं ते जवळजवळ आठ हजार आठशे काहीतरी बत्तीस एवढं उंच आहे, मीटर्सवर ते उंच आहे ना.
हां, हं. हं, हं. बापरे! हां.
तर त्याच्यावर निम्म पार्ट पोर्शन होता ना तो फॉगनं झाकलेला होता.
हां. अरे बापरे! हं.
हा, मग ते कारण लेट झालेलं, साडेआठ वाजता आम्ही जवळजवळ पोहोचलो ना ते बघायला.
हो, हो.
पण स्वामींना म्हणजे माउंट एव्हरेस्ट मला बघायला मिळाला, पण खाली निम्मा पार्ट आणि मध्ये फॉग आणि वरती ते शिखर असं बघायला मिळाला तो.
हं. हां. हं.
म्हटलं काही असू दे, मला बघायला मिळालं ते सर्वात महत्वाचं.
हो, हो, हो. <chuckles> खरं, खरं. अगदी.
हा, त्याच्यामध्ये तर तुम्ही बघितलं असेल वरती फॉग आहे आणि वरती एक शिखर दिसतंय त्याचं निम्मा पार्ट त्या याच्यामध्ये.
हां. हो, हो. हो.
तर मग स्वामी मग ते मी फोटो वगैरे काढले त्याचे.
हां.
आणि मग हे झाल्यावर असं साधारण अर्ध्या तासामध्ये त्यांनी सगळं सांगितलं आम्हाला की असं असं आहे म्हणून.
हां. हां.
आणि त्याच्यानंतर एकदम फॉग झाला आणि त्याच्यामध्ये माउंट एव्हरेस्ट दिस म्हणजे दिसेनासा झाला.
अरे बापरे!
हो, म्हणजे कसं झालं, अर्धा तास स्वामींनी माझ्यासाठी ते सगळं ओपन करून ठेवलेलं होतं.
<chuckles> मोकळा केलं.
बघ तू एवढा लांब आली आहेस, आता बघ घे, आनंद घे त्याचा.
हां. हो. <laughs> हं.
असं आता त्याच्यानंतर म्हणजे अर्ध्या तासात ते सगळं हे झालं, कव्हरिंग झालं.
बापरे! हां.
आणि मग आम्ही साधारण दहा सव्वा दहाला साडे दहाला परत काठमांडूला आलो.
हां, हां.
आणि मग आल्या आल्या पहिल्यांदा मग रूमवर गेले मी आणि पहिल्यांदा स्वामींना म्हटलं, स्वामी तुमच्यामुळेच आज मला माउंट एव्हरेस्टचं दर्शन मिळालं म्हटलं.
हां. हां. <chuckles>
आणि तुम्ही तुम्ही माझ्यासाठी म्हणजे सगळं जे निसर्गाला तुम्ही निसर्गाचे चक्रच तुम्ही उलट उलट केलं म्हटलं.
<laughs> हां. बदलवून टाकले.
पाऊस होता आणि ते सगळं तुम्ही तिथं उन्हाळा निर्माण केला आणि मला ते बघायला मिळालं ना सगळ्या गोष्टी.
<chuckles> खरंच, खरंच ताई. किती लक तुमचं.
आणि आणि ताई इतकं डोळा भरून म्हणजे तो एक्सपिरियन्स घेण्यासारखा आहे ताई खूप आयुष्यामध्ये.
हं. हो, हो, हो.
आणि म्हणजे कसं आहे, सकाळी ते आणि ज्या ज्यावेळी मी गेले त्या तो वार सुद्धा माझी कल्पना आहे गुरुवार होता.
हां. अरे वाह! <chuckles>
हा, या गुरुवारीच मी माझी कल्पना आहे मी गेलेले होते राईडला.
हं. वाह! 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 खरंच भाग्यवान ताई तुम्ही.
हा, त्यामुळे हे दोन्ही जे अनुभव आहे हे स्वामींच्या मुळेच मला मिळाले सगळे.
हो, हो.
काल मी काल मी तुम्हाला तो पैशाचा अनुभव शेअर केलेला आणि आज मी तुम्हाला म्हणजे ज्या ज्या गोष्टी माझ्या हातामध्ये नव्हत्या त्या स्वामींनी माझ्यासाठी म्हणजे निसर्गाचे चक्रच माझ्यासाठी उलट केलं ना त्यांनी.
हो, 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 हो. हां, त्या स्वामींनी करून दिल्या. हं. खरं आहे, खरं आहे.
बघ तू आलीयस.
<chuckles> <chuckles>
आणि ते मी क्षण फोटो मध्ये टिपलेत ताई.
खरंच फार सुंदर आहे ताई तुमचे एक से एक अनुभव सुंदर आहेत तुमचे आणि हा तर मला भयंकर आवडला. <chuckles> खूप छान.
आणि ताई, आणि तुम्ही ज्यावेळी तुम्हा सेवेकरांना याच्यामुळं जर काही आनंद मिळाला तर माझं मला वाटतं की यामध्ये मी सेवेकरांना मी हे करेल की ज्यावेळी तुम्ही प्रवासाला जाल किंवा कुठेही गेल, स्वामींचं चित्र बरोबर घेऊन जावा.
हं. हं. खरंच आहे. हं.
आणि दुसरी गोष्ट नामस्मरण जे आहे ते तुम्ही सोडू नका, कारण तिथेही आपल्या माऊलीला आपण दुःखामध्ये माऊलीला आपल्याला हेच करतो, आपण आठवणीत करतो, पण ज्यावेळी आपण आनंदामध्ये असतो त्यावेळी आपल्या आनंदामध्ये याच्यामध्ये सुद्धा माऊलीला तुम्ही सहभागी करून घ्या.
अगदी. हां. हां. अगदी, अगदी.
आणि ती माऊली आपली आपली वाट बघत असते, उलट तिला आनंदच होईल ना, आपलं आपलं मुलगा आपलं हे आपलं लेकरू जे आहे ते आनंदात आहे.
खरं आहे, खरं आहे. खरं.
आणि ती आणि तू दुसरं तुम्हाला मी कशात काय नव्हतं तर माझा एवढा सुंदर नेपाळचा त्यांनी अनुभव दिला माऊलीनं.
हो. हां. हो ना. <chuckles> किती सुंदर अनुभव दिला खरंच.
हो, आणि त्यामुळे मग त्यामुळे मला पुढच्या वेळी मग पुढचे एक वर्षभर काम करायला मला चार्जिंग एनर्जी आली ताई.
<unintelligible> <laughs> खरं आहे, खरं आहे. आपण कुठे फिरून आलो की एक वर्ष आपल्याला खूप छान जातं अगदी.
हो हो, तेच हीच अनुभवती मी तुम्हाला, तेच मी ते सांगितलं ना त्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मी सांगितलं तुम्हाला, शेअर करते ताई.
नाही खूप छान. हो. हो, हो. नक्की, नक्की ताई मी शेअर करते हे. हां.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.